हाय हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर परत एकदा छानसा ब्लॉग घेऊन तुमच्यासाठी आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि शिवाय आज अशी सुरुवात का तर आत्ताच माझी एक्सरसाइज वगैरे करून झालेली आहे. आणि शिवाय आज एक्सरसाइज करायची नव्हती तरीसुद्धा म्हटलं चला करूया, का तर आज आहे माझा बर्थडे. ठीक आहे. आणि चला पटकन थंड पाण्यात जाऊन एकदम मस्त अशी आंघोळ करून येते आणि नंतर मग परत तुम्हाला भेटते. आणि जर तुम्हाला माझे एक्सरसाइज व्हिडिओ बघायचे असतील ना तर नैना वेट लॉस जर्नी ह्या चॅनलवर तुम्हाला जाऊन एक्सरसाइज माझ्या बघावं लागतील. दररोज मी तिथं सकाळी 8 वाजता व्हिडिओ टाकते, लिंक खाली देईन, चेकआउट नक्की करा. चला पटकन 5 मिनिटात आंघोळ करून येते आणि नंतर तुम्हाला भेटते. हे बोट बाहेर आलं तर चल.
थांब ना आता.
दोन बोट खोलले बाबा, जाऊ
हे का मागं का खिचा लागली मग हे पुरा असं असं करायला लागली.
ते जवळ नको, ती जवळ नको नेऊ.
हा हा ठीक आहे, त्याला का धरायला लागली?
हां चल, हे पण आलं बाहेर. This is my birthday ना.
अरे ओढतो
दोन आले, दोन आले बाहेर. चल दोन आले. ही दोन जर जवळ नेले नाही ना इकडं तर लगेच सुटतात. जिमला जाऊन काय फायदा नाही.
हा चल, झाली बी एक मिनिट कवायची.
नाही, एक मिनिट नाही, एक मिनिट नाही झालं ना.
आता आता हे वाला ते वाला.
नका आता नको. तर आता ना स्क्युअर स्किन ॲप डाउनलोड केला का तर स्नेहाच्या चेहऱ्यावर खूप जास्त असे पिंपल वगैरे यायला लागले, दिवसभर बाहेर असते आणि त्याच्यासाठी धुळीनं खूप जास्त असं चेहरा तिचा एकदम ही झालाय, एकदम ड्राय झालाय, शिवाय पिंपल वगैरे यायला लागल्यात. आता ठीक आहे म्हटलं आपण ॲप डाउनलोड करूया आणि स्क्युअर स्किनवर जर खरंच असेल तर काय व्यवस्थित होत असेल जर स्किन तर आपण तिथून क्रीम वगैरे मागवू तुला. म्हणून आता त्यासाठी ॲप डाउनलोड केला. शिवाय सगळं काय एनालाइस वगैरे सगळं काय काय केलंच नाही.
ॲनालिसिस.
हां ते केलं सगळं, काय काय विचारलंच ना स्नेहाने, सगळं काय सांगितलं, क्वेश्चनचे उत्तर दिले.
क्वेश्चन.
आणि सगळं झाल्यानंतर असं होतं की आम्हाला असं वाटलं होतं की क्रीम आल्यानंतर हां कॅश ऑन डिलिव्हरी झाल्यानंतर मग पैसे देऊ, पण तिथं तो ऑप्शन नव्हता आहे ना.
डिलेवरी आणि कॅश ऑन डिलिव्हरी. होता, पण तिथे 20 रुपीज पेड करायचे.
हां 20 रुपये आधी पाठवायचे आणि नंतर मग ती क्रीम आपल्याला येणार. तर तिला म्हटलं ठीक आहे. आणि शिवाय तुम्ही सांगा मला की जर कुणी घेतला असेल ना तर ते खरंच त्या क्रीमनं फायदा होतो की काय ते सुद्धा सांगा, का तर मी कधी केलेलं नाही आहे. आणि स्नेहासाठी आता पहिल्यांदा करायला लागलं का तर चेहऱ्यावर खरंच खूप तिच्या अशा म्हणजे डाग वगैरे पडले आणि पिंपल वगैरे सुद्धा तिला यायला लागलेलं आहे, त्याच्यासाठी ती पण परेशान झाली आणि मला दररोज परेशान करून नुसतं हे केलं तिनं, दररोज काहीतरी कर काहीतरी लाव. म्हणलं नको का दुसरं काय लावण्यापेक्षा डॉक्टरला आपण दाखवूया आणि नंतर मग क्रीम वगैरे घेऊ. तर मला मी बरेच व्हिडिओ बघितले, बऱ्याच जणांचं ऐकल्यानंतर स्क्युअर स्किनकडून आपण घेऊया क्रीम. आणि त्यासाठी मग आता बघू, आता 20 रुपये पाठवूया आणि 1-2 दिवसांनी क्रीम येईल ना.
2 दिवसात.
हां 2 दिवसांनी क्रीम आल्यानंतर मग चेहऱ्याचं चालू होईल स्नेहाच्या. आणि झालं ना नंतर लगेच 4-8 दिवसात लगेच मेकअप वगैरे लगेच चालू होतं दणदणाट है ना.
असं होतं. मग काय हे ते काय पण लावते ना चेहऱ्याला व्यवस्थित, शिवाय पाणी नाही भरपूर पिलं की त्यांनी पण हे होतं असं, चेहऱ्याला पाणी नाही पित भरपूर. आणि शिवाय भाज्या वगैरे खायला ना जीवावर येते, हे नको ते नको असे नाटकं चालतात. आणि जे काय आपण खातो पितो ना त्याचा सुद्धा परिणाम आपल्या चेहऱ्यावर दिसतो. तिला लय वेळा सांगते पण तिला असं वाटतं की खोटंच आहे, खरं नाही होत, आणि त्याचा परिणाम तिच्या चेहऱ्यावर दिसून येतो लगेच की हे होतंय. आणि असं काय म्हणलं नाही, एकदम शांतपणे ऐकून घेते. असं वाटतं की दुसऱ्या टाइम सगळं काय व्यवस्थित ऐकणार आहे असं ऐकून घेते. आणि जर जेवण काय बनवलं असेल, हे खा म्हणलं की नको मला भूक नाही किंवा नको ठीक आहे हे खाते थोडंसं खाते असं करणार. आणि जर टिफिनमध्ये जर भाजी वगैरे काय बनवून दिली असेल ना तर थोडंसं खाल्ले तर खाई नसतं ती मग मैत्रिणी खातील नाही तर ती मग वापस आणणार असं होतंय. तर पूर्ण टिफिन मग संपत नाही जर भाजी आवडीची नसेल तर. बऱ्याचशा अशा भाज्या आहेत तर स्नेहा आणि स्वप्नीला खायला नको वाटत. असं आहे की स्वप्नीला काही भाज्या आवडतात, स्नेहाला काही भाज्या वेगळ्या आवडतात. आणि दोन्ही सगळ्यांना एकच भाजी जर केली ना तर मग एकाला आवडते दुसऱ्याला आवडत नाही, दुसऱ्याला आवडते तिसऱ्याला आवडत नाही, असं आहे. पण माझं सचिनचं असं आहे की जे काही बनवतं ते आम्ही सगळे दोघं जण खातोय, पण ह्या दोघांचे नाटकं असतात आणि त्याचा परिणाम आता स्नेहाला दिसू लागलाय चेहऱ्यावरती. तर आता बघू, <laughs> बघितले ना कसे बघते. तर आता बघूया क्रीम आल्यानंतर स्नेहाचा चेहरा व्यवस्थित होईल.
आणि नाही झालं तर?
होईल ना. आणि तुम्ही सांगा मला कोणी कोणी जर क्रीम तिथून मागवली असेल, कुणाकुणाच्या चेहऱ्याला फरक पडला जर असेल तर मला पण प्लीज कमेंटमध्ये सांगा.
झालं नाही.
तर मी लगेच स्नेहाला सुद्धा मागवते. आणि बघूच रात्री ज्याला सचिन आल्यानंतर आम्ही 20 रुपये पाठवू. आणि पाहिजे तर मी उद्याच्याला करेन, तुम्ही जर मला कमेंटमध्ये सांगितलं तर मी उद्या ही व्हिडिओ तर तुम्हाला उद्याच भेटणार आहे म्हणा. तर ठीक आहे, उद्याच्याला मला सांगा तुम्ही, एकदा सांगितल्यानंतर मग मी क्रीम मागवून. आणि बहुतेक सगळे एवढे सगळेजण बरेच लोक घेतात तर खरी पण असू शकते. ठीक आहे, एकदा 1-1.5 हजार रुपये जातील पण समजेल की खरं आहे की खोटं आहे. ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा आणि मी स्नेहासाठी मागवते क्रीम, आहे की नाही. आणि जर चांगली असेल तर तुम्हाला पण सांगा, आल्यानंतर जर क्रीम तिनं लावली आणि व्यवस्थित जर ते चेहऱ्यावर जर फरक पडला तर तुम्हाला पण सांगेल. जर कुणाला घ्यायची असेल तर तुम्ही पुन्हा घेऊ शकताय. ठीक आहे, आता मी जी भेळ बनवलेली ते खातो. आणि आज आहे माझा बर्थडे, तर आम्हाला जायचं होतं सचिनला आणि मला बाहेर मला साडी वगैरे घ्यायला, पण स्नेहाची परीक्षा होती तर स्नेहा आत्ताच आली. तर आता किती वाजले, 4 4:30 वाजत आलेले आहेत. आणि शिवाय मला पण थोडंसं काम होतं आणि शिवाय आज जेवण बनवायचं नाही, आज बड्डेच्यामुळं सगळ्यांना उपवास आहे आज.
उपवास नाही.
हा जेवणच बनवायचं ना, आज उपवास आहे सगळ्यांना, आहे की नाही.
बाहेरून
तर बघू बघू बाहेरून जेवण आणूया, नाहीतर बघूया काय होतं काय नाही.
बाहेरून जेवण आणायचं.
तर चला तर मग रात्रीच्या 8 वाजलेले आहेत आणि आता बड्डेसाठी तयारी करते. आणि शिवाय सचिन आले नाहीत आणखीन, म्हणले की मी फोन केला होता त्यांनी, तर मी येतो 15-20 मिनिटात. तर माहीत नाही आता 15-20 मिनिटं म्हणता म्हणता त्यांना अर्धा तास लागले यायला. तरी आता स्नेहाने मी तयारी करून घेते आणि मी कोणती साडी घालते ती तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय ही साडी मी आता घालणार आहे आणि ही आहे त्याच्यावरचं ब्लाऊज.
तर चला मग पटापट मी तयार होते आणि नंतर तुम्हाला भेटते. तर बघू शकताय जी दाखवली होती ती साडी काय बरोबर झाली नाही का, तर त्याच्यावरचं परकर बिलकुल मॅच व्हायना गेला. आणि ती साडी मी एकदा सुद्धा घातली नव्हती, नवीनच होती, आत्ताच घालायला घेतली होती. शिवाय ब्लाऊज शिवल्यापासून मी एकदा पण नाही घातली तर, आणि शिवाय त्याचा परकर कलर वेगळा दिसत झाला परकरचा, त्याच्यासाठी ती घातली नाही. आणि शिवाय दोन साड्या घालायला घेतल्या होत्या, ही पण नवीनच आहे ही साडी आणि ही पेपरवेटची साडी आहे, खूप जास्त अशी फुगीर वाटत होती, त्याच्यासाठी मी ही काय ही घातली नाही आहे. ही घातली होती पण खूप जास्त अशी मोठी दिसायला लागली म्हणूनसाठी काढून ठेवली. आणि ही साडी एकदा दोनदा घातलेली आहे आणि ही साडी पण एकदा पण नाही घातलेली, त्याच्यासाठी म्हटलं जाऊ दे आता हीच घातली घालून घेतली. ह्याच्यावरचं ब्लाऊज तर नाही आहे, त्याच्यासाठी ही मॅच करून त्यावर घातलेला आहे. आणि ही ब्लाऊज असा ब्लाऊज असलं ना ही कोणत्या पण साडीवर ब्लाऊज जातं, किती पण साडी ह्याच्यावर घाला ह्या ब्लाऊजवर मॅच होतं. तर चला हे साड्यांच्या घड्या घालून ठेवतो का तसं नाही, आणि सगळे कपड्यांच्या घड्या घालून ठेवले होते, जी धुवून आणले होते ते. आणि आता हे सगळ्या साड्या मी काढून ठेवल्यात. तर सचिन यायच्या आधी मला ह्या साड्यांच्या घड्या घालून ठेवायच्यात. तर चला मम्मीचा सुद्धा फोन आला होता की यावा का म्हणून, तर म्हटलं थांब तुला फोन करतो 10 ते 15 मिनटात, का तर सचिन आले नाहीत आणखीन परत येऊन बसतील. आणि मग तिथं परत घाई चालू होती का तर आजीमुळे लगेच वापस जायसाठी, तर म्हटलं नंतरच ये मग फोन केल्यानंतर. तर चला साड्यांच्या घड्या घालते आणि नंतर भेटते मग. छान वाटायला लागली का?
छान वाटते.
राहू दे, घालू का नंतर घालू का?
इकडं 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 इथे इथे.
हां
नाही, आत्ताच घाल.
तर बघू शकता ही आणली मला सचिनने आता साडी, तरच नाही लागली पाठी मला घाल म्हणून. छान वाटायला लागली का पण?
छान आहे. बस बस.
चल जा जा मग 2 मिनिटं पटकन घालून घेते जा.
तिला कापू दे ना. तूच मध्ये कापायला लागली कोणाचं.
चल राहू दे ना. हां थांब थांब,
कापू द्या. Happy birthday to you, happy birthday dear mummy.
Happy birthday happy birthday.
चाल मला चाल आधी मला चाल,
तिला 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 चार ना आधी.
ती म्हणते आधी मला चाल.
खा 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 पूर्ण.
ए गट्टू, तिला चार ना आधी.
थोडस मी गालाला लागू नाही दिला.
ए बाबा खा थोडंसं,
मला नाही मला उपवास आहे.
बरं झालं.
ओ.
कलर किती ब्राईट दिसतोय ना. चला आता अशाच मिक्स करावं लागेल एक. आता मग सगळे जेवण वगैरे झाले, मम्मी वहिनी सगळे आले होते ते सगळे गेले. आणि आता घरात सुद्धा खूप जास्त असं पसारा झालाय, तरी सुद्धा बाहेरून प्लेट वगैरे आणलं होतं, ते तरी भांडे घासायचे वाचले, पण बाकीचा पसारा बराच पडलाय. मुलांनी सगळा केक वगैरे खाली म्हणजे जमिनीला लावला, तर ते सुद्धा पुसून घ्यायचं आहे मला. आणि अर्थात हा व्हिडिओ तुम्हाला सुद्धा आवडला असेल. शिवाय ही सचिनने मला साडी आणलेली आहे गिफ्ट आज, ती कशी वाटली ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ मी तर संपवते. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय बाय. शिवाय रात्र झालेली आहे, गुड नाईट. भेटूया उद्याच्याला, तोपर्यंत बाय.